नमस्कार मंडळी, मी सुरेखा आणि आपल्या Devdarshan Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज अगदी झटपट आणि चविष्ट अशा तिळगुळाच्या लाडूच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, मकर संक्रांत निमित्त किंवा मैत्रिणींनो हळदी कुंकू स्पेशल आज आपण अगदी छोटे छोटे हे तिळाचे लाडू पाहूया. हाताला अजिबात चटका न लागता एकदम नवीन ट्रिकने हे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. तर हे तिळगुळ बनवण्यासाठी आपल्याला तीळ आणि गूळ घ्यायचा आहे. एक वाटी तीळ आहे म्हणून एक वाटीच आपल्याला किसून घेतलेला गूळ घ्यायचा आहे. आता ही तीळ घेतली आपण एक वाटी, ती तीळ भाजून घेऊ. तीळ भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची नाही, तर कमी ठेवायची आहे. कमी ते मीडियम गॅसवरती ही तीळ मस्त अशी खमंग भाजून घेऊ. आता बघा, ही तीळ आपली भाजून झालेली आहे. गॅस बंद करते. तीळ ताटामध्ये काढून घेते. अशा प्रकारे थोडीशी भाजून झाली का अशी फुलून सुद्धा येते. आता ही भाजलेली तीळ आपण अशीच बाजूला ठेवू.
त्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि अगदी थोडंसं तूप टाकायचं आहे. पाव चमच्यापेक्षाही थोडंच, जास्त तुपाचीही गरज नाही. आणि त्यानंतर एक वाटी घेतलेला गूळ हा पॅनमध्ये टाकायचा आहे. यामध्ये आपल्याला पाणी वगैरे थोडंसुद्धा वापरायचं नाही. फक्त तूप टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती हा जो गूळ आहे विरघळून घ्यायचा आहे. फक्त परतत असताना आपल्याला अशा प्रकारे सतत हा गूळ परतून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, जेव्हाही आपण हा गुळाचा पाक करतो ना, चिक्कीसाठी किंवा तिळाच्या लाडूसाठी असो, यामध्ये पाण्याचा अजिबात आपल्याला वापर करायचा नाही. पाणी न वापरता जर का आपण ही पाक करून अशा प्रकारची वडी किंवा लाडू केले तिळचे तर मस्त ते खुसखुशीत राहतात. असे दातामध्ये चिवट होत नाही आणि दातामध्ये ते अडकत नाहीत, म्हणजे पाक छान होतो. त्यासाठी पाण्याचा वापर न करता अशाच प्रकारे गूळ हा आपल्याला वितळून घ्यायचा आहे. अशी मस्त ह्या पाकाला उकळी येत आहे. परतवताना मात्र एक आपल्याला लक्षात राहू द्यायचं आहे, कुठेही सोडायचं नाही, सतत अशा प्रकारे परतवत घ्यायचं आहे. असा 5 ते 6 मिनिटांपर्यंत हा पाक परतून घेतला. असा फेस आलेला आहे आणि रंगही असा झालेला आहे. त्यानंतर अगदी परफेक्ट हा पाक झालेला आहे का हे चेक करण्यासाठी वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये असे पाकाचे 3-4 थेंब आपल्याला टाकायचे आहे. आणि त्यानंतर अशी जी गोळी होते ना, ती गोळी हातामध्ये घ्यायची आहे आणि अशी दाबून त्याचा गोळा करायचा आहे. त्यानंतर असा थोडासा लांबून पाहायचा, अगदी हा पाक मऊ आहे, लगेच सहज लांबला जात आहे. तर हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचा पाक नकोय.
पुन्हा काही सेकंदपर्यंत पाक आपल्याला होऊ द्यायचा आहे. गॅस मात्र कमीच आहे, कमी गॅसवरतीच परतून घेते. साधारण अर्ध्या मिनिटापर्यंत हा पाक परतून घेतला. पुन्हा तुम्हाला दाखवते. थोडेसे 3-4 थेंब पाण्यामध्ये घालते. असं काढलं ना गोळा झालेला आहे आणि ती गोळी अशी वाजून पाहिली ना वाटीवरती अशी मस्त ठणठणीत वाजत आहे. अशाच प्रकारचा पाक आपल्याला हा घ्यायचा आहे लाडू बनवण्यासाठी.
अशी ही गोड.
त्यानंतर गॅस बंद करते आणि लगेचच त्यामध्ये आपल्याला तीळ टाकायची आहे. तीळ टाकल्यानंतर अगदी पटपट हे हलवायचं आहे. मिक्स करायला कुठेही सोडायचं नाही, कंटिन्यू आपल्याला हे पूर्णपणे पटकन मिक्स करून घ्यायची आहे तीळ पाकामध्ये. जर का आपण मऊ पाकामध्ये ही तीळ घातली तर लाडू हे मऊ राहतात, ते असे छान कुरकुरीत होत नाहीत. आता हे पाकाचं मिश्रण आहे खूप गरम आहे, बऱ्याच वेळासाठी हे गरम राहते आणि पूर्णपणे गार होऊ दिलं तर नंतर शेवटचे जे लाडू आहेत ना ते छान असे वडले जात नाही. लाडू शेवटच्या लाडूपर्यंत छान असा वळावा त्यासाठी एक मी तुम्हाला ट्रिक दाखवते. म्हणजे जर का नवीन शिकणारेही तुम्ही असाल तर एकसारख्या आकारामध्ये सुद्धा तुम्ही हे लाडू वळून घेऊ शकता आणि हाताला चटकाही लागणार नाही आणि शेवटच्या लाडूपर्यंतही मस्त वडले जातील. अशा प्रकारचा छोटासा चम्मच घ्यायचा आहे आणि थोडं थोडं मिश्रण घेऊन असं हे बाजूला काढत घ्यायचं आहे. म्हणजे बाकीचं मिश्रण हे गरम असते आणि हे मिश्रण थोडंसं गार होते. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि असा हा एक एक गोळा घ्यायचा आहे आणि हातावरती असा गोलाकार त्याला द्यायचा आहे. म्हणजे हाताला जास्त चटकेही लागत नाही, थोडंसं मिश्रण हे गार होतं त्यामुळे. आणि बाकीचं मिश्रणही गार होत नाही, ते गरम असते, शेवटच्या लाडूपर्यंत गरम राहतं, त्यामुळे शेवटचे लाडूसुद्धा व्यवस्थित छान असे वळता येतात. किंवा स्टीलचा चम्मचही तुम्ही घेऊ शकता. चमच्याने असं थोडं थोडं मिश्रण बाजूला करत घ्यायचं आहे आणि लाडू हे वळत घ्यायचे आहे. तुम्हाला ज्याही साईजचे लाडू हवे, लहान, मोठे किंवा मीडियम, त्या साईजचे अशा पद्धतीने लाडू तुम्ही हे वळून घेऊ शकता. मकर संक्रांत येणार आहे लवकरच, त्यासाठी असे मस्त छोटे छोटे आपण हे लाडू तिळगुळ वाटण्यासाठी करू शकतो. किंवा लहान मुलं असतील आपल्या घरामध्ये तर लहान मुलांनाही सहज खाता येतात अशा प्रकारचे हे लाडू. अशाच पद्धतीने मी हे लाडू वळून घेत आहे. तर शेवटच्या लाडूपर्यंत तुम्हाला दाखवणार आहे, हे जे मिश्रण आहे अजिबात कडक होत नाही आणि शेवटच्या लाडूपर्यंत मस्त असं हे वळले जातात. आता हे जे काही लाडू वळायचे राहिलेले आहे तेवढ्या प्रमाणातील लाडू मी वळून घेत आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ कुठेतरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
शेवटचा लाडू सुद्धा मस्त वळून घेतलेला आहे. आता हे लाडू आपण अगदी पटपट हे वळून घेतलेले होते. त्यानंतर गरम असल्यामुळे याचा थोडासा आकार चपटा होतो, तर पुन्हा एक हात याच्यावरती फिरून घ्यायचा आहे, म्हणजे पुन्हा गोल आकार याला द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकतात मस्त असे कुरकुरीत जसे आपण मार्केटमधून तिळाचे लाडू विकत आणतो ना तशाच पद्धतीचे मोजक्या साहित्यात आणि कमी खर्चामध्ये अगदी फ्रेश असे हे लाडू आपण बनवलेले आहे. घरचे ताजे फ्रेश बनवलेले लाडू चवीला मस्त असे लागतात. तुम्ही नक्कीच करून पहा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.